लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभेच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं नाशिक जिल्हा प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू झालेली असून निवडणूक कामांकरता विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात येत आहे. एकट्या महापालिकेच्या 1,500 कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामासाठी जुंपण्यात येणार आहे. फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात लोकसभेच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्या दृष्टीनं निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनाकडून प्रशासकीय तयारीची लगीनघाई सध्या सुरू आहे. निवडणुकीकरता विविध कामासाठी कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा नियुक्त केला जातोय. साधारणपणे 2 ते 2.5 महिने आधी संबंधित नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण घेतलं जात आहे. यामुळे संबंधित शासकीय कार्यालयाच्या कामकाजावर मोठा परिणाम होतोय, परंतु शासकीय कामकाज म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. नाशिक महापालिकेच्या सुमारे 1,500 कर्मचाऱ्यांना अशा प्रकारची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर निवडणुकीसाठी नियुक्त झालेल्या काही कर्मचाऱ्यांकडून आपली ड्युटी रद्द व्हावी यासाठी प्रयत्न देखील केले जात आहेत. त्याकरता वशिला लावण्याचं काम देखील सुरू असून महत्त्वाची कारणं दिली जात आहेत. अशी शिफारस करण्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या मर्यादित असली तरी त्यांच्या कारणांची शहानिशा करूनच त्याबाबत प्रशासनाकडून निर्णय घेतला जात असल्याचं सांगण्यात येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.